नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अंतर्गत 220 पदासंदर्भाची क्लर्क या पदाची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहेत. म्हणजे क्लर्क या पदासाठी पात्रता का असेल, पगार का असेल, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म कशा पद्धतीनं फिलअप करणार, त्यानंतर या पद्धतीसंदर्भ म्हणजे या पदभरती संदर्भात भरती प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना प्राधान्य असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही भरती प्रक्रिया संदर्भात जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअप मेसेज करत असताना तुम्हाला ज्या भरती प्रक्रिया संदर्भात व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे त्या भरती प्रक्रियेचं नाव टाका, जेणेकरून तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मला ॲड करता येईल. परत एकदा नंबर रिपीट करतो, 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली. तर पदाचं नाव आहे कारकून म्हणजे सपोर्ट स्टाफ म्हणजे क्लर्क या पदासंदर्भाची ही पदभरतीची जाहिरात आहे. सविस्तर जाहिरात तुम्ही www.gdccbank.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पाहू शकता. या वेबसाईटचे लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि डायरेक्टली या ठिकाणी वेबसाईट ओपन करू शकता. आता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज केव्हापासून सुरू होणार आहेत तर 19/10/2025पासून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सुरुवात होतील. शेवटची तारीख आहे 31/10/2025. या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता आणि तुम्हाला पेमेंटसुद्धा म्हणजे जे परीक्षेसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत आहेत तर ते तुम्हाला पेमेंटसुद्धा 31/10/2025पर्यंत करता येणार आहे. तर परीक्षा केव्हा होणार आहे, तर परीक्षेसंदर्भात जी काही महत्त्वपूर्ण माहिती असेल तर ती माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून अपडेट देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हॉट्सअप चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वपूर्ण काही सूचना आहेत. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत असताना तुमचं रजिस्ट्रेशन आधी कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर जे काही इन्फॉर्मेशन असेल तर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला फिलअप करायचं आहे. जसं की तुमचा ईमेल ID असेल, तुमचा मोबाईल नंबर, आधार क्रमांक असेल आणि जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन असतील ते सर्व कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला काळजीपूर्वक फॉर्ममध्ये भरायचं आहे. आता या पदासाठी कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात, म्हणजेच या पदासाठी म्हणजे कारकून सपोर्ट क्लर्क सपोर्ट स्टाफ या पदासाठी एकूण तुमच्याकडं कोणती पात्रता असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, एकूण पदे किती आहेत तर 220 पदाची ही जाहिरात आहे. 220 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली.
वयोमर्यादा म्हणजे 21 वर्ष कंप्लीट पाहिजे आणि 35 वर्ष कमाल, म्हणजे 35 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज सादर करू शकता. आता पात्रता कोणती आहे, एज्युकेशन पात्रता तुमच्याकडे कोणती असणं गरजेचं आहे? तर उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 50% मार्काने उत्तीर्ण झालेला कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण असावा. म्हणजे तुमचं PG किंवा UG या दोन्हीपैकी एक किंवा कोणतंही एक असेल आणि जर तुम्हाला 50% मार्क मिळाले असतील तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सोबतच तुमचं या ठिकाणी MSCIT तुमच्याकडं असणं गरजेचं आहे आणि कोणत्याही शाखेतून BE उत्तीर्ण उमेदवारास किंवा BSc संगणक कृषी पदवीधारक उमेदवाराला सदरची अट स्थितीला असेल. जर तुमचं BA असेल, BCom असेल तर तुम्हाला MSCIT compulsory आहे. पण जे विद्यार्थी ऑलरेडी BSc computer असेल, BA असेल, कृषी पदवी धारण करत असेल तर त्यांना MSCITची गरज नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्हाला 55%सह तुम्ही डिग्री पास पाहिजे आणि तुमच्याकडं MSCIT असेल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. कारकून सपोर्ट स्टाफ नावाचं हे पद आहे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने ही तुमची परीक्षा होईल. तर परीक्षेचा पॅटर्न काय ते आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, ऑनलाईन पद्धतीने ही तुमची परीक्षा होईल. कारकून या पदासंदर्भाची एकूण 90 गुणाची ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा होईल. 90 गुणासंदर्भात ही परीक्षा असेल. आता त्यामध्ये कोणकोणते विषय असतील, तर त्यामध्ये विषय असतील तुमचं reasoning, English language, general awareness, specific जी काही बँकिंग संदर्भात असेल तर ते बँकिंग असेल, कॅम्प्युटर नॉलेज असेल आणि इतर काही महत्त्वपूर्ण टेस्ट असेल तर ते सर्व टेस्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला मराठी व्याकरण यामध्ये नाही तर इंग्रजी असेल, त्यानंतर तुमचं जनरल अवेअरनेस असेल, स्पेशली तुम्हाला बँकेसंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण कायदे असतील, ॲक्ट असतील ते सर्व तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. 90 प्रश्न असतील, 90 गुण असतील, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची या ठिकाणी परीक्षा असणार आहे. इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमातून तुमची परीक्षा असणार आहे. आता ज्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी गुणांक आहे म्हणजे 220 पदे आहेत तर त्यांनी एकाच 3 जरी बोलवले तर जर तुम्ही मेरिटमध्ये बसले तर तुम्हाला या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होईल. कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर तुमची या ठिकाणी 10 गुणाची मुलाखत होईल. जे काही बँकेचे नियम असेल तर त्या बँकेच्या नियमानुसार तुमची मुलाखत होईल. म्हणजे 90पैकी किती मार्क्स मिळाले प्लस तुमचे मुलाखतीमध्ये एकूण किती मार्क मिळाले त्यानुसार तुमचं या ठिकाणी मेरिट ठरेल आणि मेरिटनुसार तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन मिळणार आहे. या संदर्भाची एक महत्त्वपूर्ण ही जी काही सिलेक्शन प्रोसेस असेल तर ती तशा प्रकारे असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि उमेदवाराची निवड मी आत्ता सांगितल्यानुसार परीक्षेतली मार्क आणि मुलाखतीचे गुण याची बेरीज करून या ठिकाणी दिलं जाईल. आणि जर विद्यार्थ्यांना जर समान गुण मिळाले तर ज्यांचं वय जास्त आहे म्हणजे जन्मतारखेनुसार जो मोठा असेल तर त्या या ठिकाणी निवड केली जाईल. सर्वप्रथम तुम्हाला एका वर्षासाठीचा तुमचा हा प्रोबेशनरी पिरियड असेल, म्हणजे तुम्हाला 13,000 रुपये दरमहा या ठिकाणी मानधन तत्वावर या ठिकाणी तुम्हाला एक वर्ष असेल, त्यानंतर तुमचं परमनंट पदासंदर्भाची जाहिरात किंवा परमनंट पदासंदर्भात या ठिकाणी तुमची ऑर्डर निघणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर तुम्ही क्लिक करा. डायरेक्टली या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. संपूर्ण माहिती ऑनलाईन पद्धतीने भरल्यानंतर तुम्हाला 1000 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला परीक्षा शुल्क किती असेल, तर 1000 रुपयाचं परीक्षा शुल्क तुम्हाला ते भरणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 31/10/2025 आहे. महत्त्वपूर्ण काही सूचना आहेत, या सर्व सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचा. काही समजत नसेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, या परीक्षेसंदर्भात जे विद्यार्थी जळगाव जिल्ह्यातील आहेत तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, अशा प्रकारचे एक इन्फॉर्मेशन यामध्ये नमूद केले आहे. त्यामुळे जे जळगाव जिल्ह्यातील विद्यार्थी असतील तर त्यांनी आवश्यक आवश्यक या पदासाठी अर्ज सादर करू शकता. जर तुम्हाला ही PDF हवी असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअपचा नंबर आहे. व्हॉट्सअपला मेसेज करत असताना जळगाव मध्यवर्ती सहकारी बँक PDF असं टाका किंवा तुम्हाला ज्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल त्याच्या प्रकारे मेसेज टाका, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन करता येईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडून राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.